उन्हाळा चालू झाला ना तर काहीतरी थंडगार प्यावंसं किंवा खावंसं वाटतं, म्हणूनच आज आपण कोणतेही प्रिझर्वेटिव्ह आणि व्हिपिंग क्रीमचा जरासुद्धा वापर न करता मस्कमेलनचं आईस्क्रीम घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. आणि एकदा हे आईस्क्रीम केलं ना तर परत परत कराल ह्याची मी तुम्हाला पूर्णपणे खात्री देते. माझ्या तरी घरात सर्वांना हे muskmelon ice cream खूप आवडलं, तुम्हाला देखील आवडेलच. चॅनलवरती नवीनच असाल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी आईस्क्रीम करण्यासाठी एक छान पिकलेलं मी टरबूज घेतलेलं आहे. आता देठाकडील त्याचा थोडासा भाग काढून घेऊयात. आता टरबूजामध्ये खूप बिया असतात, त्या आपण सुरुवातीला काढून घेणार आहोत. छान पिकलेलं टरबूज असेल ना तर आईस्क्रीम देखील चवीला खूप सुंदर असं होतं. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी उन्हाळ्यामध्ये टरबूज जरूर खावं. चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे टरबूजातील सर्व बिया काढून घेऊयात. टरबूजातील सर्व बिया काढून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपण टरबूजामधील आतील जो गाभा आहे ना तो देखील काढून घेणार आहोत. टरबूजामधील सर्व गर न काढता जेवढा आपला आईस्क्रीमसाठी लागणार आहे ना तेवढाच काढून घ्यावा. आईस्क्रीम सेट करण्यासाठी कोणतेही दुसरे भांडे न वापरता आज आपण टरबूजापासूनच आईस्क्रीम आणि टरबूजामध्येच आईस्क्रीम देखील सेट करणार आहोत. तर अशा प्रकारे टरबूजामधील मी गर काढून घेतलेला आहे. आता काढलेल्या गरापैकी थोडासा गर बाजूला काढून आपण संपूर्ण गर आता मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊयात. आता टरबूजाचा गर मी थोडासा बाजूला काढून ठेवलेला आहे, तर तो कशासाठी ना तो तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच कळेल. टरबूजाचा जो गर काढून घेतलेला आहे ना तो मिक्सरला आपण बारीक असा वाटून घेणार आहोत. टरबूजामध्ये भरपूर असं पाणी असतं, त्यामुळे वाटत असताना अजिबात त्यामध्ये पाणी घालण्याची आवश्यकता नाही. एका बाजूला टरबूजाची प्युरी तर तयार आहे. आता दुसऱ्या बाजूला एका पॅनमध्ये एक कप फुल फॅट म्हशीचं दूध घेऊन त्या दुधाला मध्यम आचेवरती छान उकळी काढून घेतलेली आहे. दुधाला एका बाजूला छान उकळी आल्यानंतर लगेच आपण पाव वाटी दुधामध्ये मोठा एक चमचा व्हॅनिला कस्टर्ड पावडर घालून ती दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून अशा प्रकारे कस्टर्ड पावडरची स्लरी आपण आता दुधामध्ये घालून घेऊयात. दुधामध्ये कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या झाल्या ना त्यावरती मी तुम्हाला एक पुढे उपाय सांगणार आहे. मंद आचेवरती कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स केलं ना तर अजिबात पावडरच्या गुठळ्या होत नाही.
आता कस्टर्ड पावडर व्यवस्थित दुधामध्ये मिक्स झाल्यानंतर आता साधारणपणे पोह्याच्या चमच्याने आपण ह्या दुधामध्ये 5 चमचे साखर घालून घेऊयात. साखर ही तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता साखर घालून मध्यम आचेवरती अजून 5 मिनिटं आपण हे दूध छानपैकी शिजवून घेणार आहोत, जेणेकरून कस्टर्ड पावडरचा जो कच्चेपणा आहे ना पूर्णपणे निघून जाईल. तर ह्या ठिकाणी साधारणपणे कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर मी 10 मिनिटं मंद गॅसवरती अशा प्रकारे कस्टर्ड तयार करून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून हे कस्टर्ड आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. दुधामध्ये कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर गुठळ्या झाल्या ना तर ते दूध तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल, त्यामुळे कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या पूर्णपणे मोडल्या जातील. संपूर्णपणे कस्टर्ड थंड झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण सुरुवातीला जी टरबूजाची प्युरी केलेली होती ना ती घालून घेऊयात. त्यानंतर बारीक चिरलेले काजू आणि बदामाचे काप, थोडीशी तुटी फ्रुटी, तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. सुरुवातीला मी जे टरबूज बाजूला काढून ठेवलेले होते ना त्याचे बारीक असे तुकडे करून ते टरबूज देखील आता ह्या मिश्रणामध्ये घालून घेतलेले आहे. आईस्क्रीम खाताना हे टरबूज दाताखाली आले ना तर आईस्क्रीम खूप सुंदर असे लागते. आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर लगेच आपण हे मिश्रण जे टरबूज आपण आतून गर काढून तयार करून ठेवलेलं आहे ना त्यामध्ये हे मिश्रण घालून घेऊयात. आता टरबूज किती आकाराचं घेतलं ना त्यानुसार तुमचं मिश्रण थोडंसं कमी किंवा जास्त त्यामध्ये बसू शकतं. जे उरलेलं मिश्रण आहे ना ते दुसऱ्या भांड्यामध्ये घालून तुम्ही आईस्क्रीम सेट करू शकता. आता टरबूजामध्ये मिश्रण घातल्यानंतर फ्रीझरमध्ये मी रात्रभर छानपैकी ह्या आईस्क्रीम सेट करून घेणार आहे. रात्रभर छान आईस्क्रीम सेट झाल्यानंतर आता मी तुम्हाला हे आईस्क्रीम कट करून दाखवते. फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर फक्त 4 ते 5 मिनटं बाजूला ठेवून लगेच हे आईस्क्रीम कट करून घ्यावं, कारण की फ्रीजमधून काढल्या काढल्या खूप कडक असं हे टरबूज असतं, त्यामुळे हवं तसं अजिबात कट होत नाही. 5 मिनिटांनंतर हवं तसं आपण आईस्क्रीम कट करू शकतो. कोणतीही प्रिझर्वेटिव्ह आणि व्हिपिंग क्रीमचा जराही वापर न करता आज आपण घरच्या घरी एकदम नॅचरल पद्धतीने आईस्क्रीम केलेले आहे. टुटी फ्रुटी घातल्यामुळे आईस्क्रीम दिसायला देखील खूप सुंदर असे दिसत आहे ना. तर तुम्ही देखील हे टरबूजाचे आईस्क्रीम नक्की करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.